काय सांगाल विजयराव पाटलांचा घटनेकडं पूर्ण लक्ष देऊन आहेत शेवटी राज्यातल्या या शेतकऱ्याच्या पोरावरचा हल्ला आहे कुठला व्यक्तिगत द्वेष नव्हता कुठली वैयक्तिक मागणी नव्हती राज्याचा निष्क्रिय कृषी मंत्री बदला म्हणणं सुद्धा चुकीचं जर असेल या राज्यामध्ये तर अतिशय वाईट घटना आहेत मला जरंगे पाटलांचं बोलणं झालं बच्चू कडूंनी फोन केला होता रविकांत तोपकरनी फोन केला राजू शेट्टी साहेबांनी फोन केला त्या शेतकरी चळवळीतले सगळे लोक आहेत धरंगे पाटील कदाचित उद्या मला आणखीन फोन करतील किंवा मग उद्या एका दिवस लातूरला पण ते भेटायला येतील राज्यातला शेतकऱ्यांच्या पोरांमधला हा संताप आहे राष्ट्रवादीची जी मस्ती आहे सत्तेची ही मस्ती आता शेतकऱ्यांची पोरं उतरल्याशिवाय राहणार नाही म्हणले आम्ही काही संप नाही त्याच्यावर प्रतिक्रिया म्हणून हे केलं असं सांगितलं अरे संत नाही तू कोण तू संत नाही म्हणजे आम्ही पण शांत नाहीत ना शेतकऱ्याच्या बाबतीत चुकीची भूमिका मांडणारा कृषी मंत्री या राज्याला भेटलाय त्याच्याबद्दल बो आम्ही बोलायचं नाही तुला काय अशी ताकद दिली त्या अजित पवारांनी माझं अजितदा आव्हान आहे असे गुंड सांभाळाल तर राष्ट्रवादीवर सातळाला जाईल एखादी निवडणूक जिंकली त्या भाजपचा सहारा घेऊन म्हणून काय तुम्हाला असं ताम्रपत्र घेतल्यासारखं नका वागू की शेतकऱ्यांच्या पोरावर तुम्ही हल्ला केला आज आणि शेतकऱ्याची पोरं तुमच्यावर तुमचा माज आणि मस्ती रोडशिवाय राहणार नाही मी आता ती प्रक्रिया पुन्हा थोड्या वेळाने करणार आहे थोडं मला छातीला मार लागलेला आहे पोटात त्रास होतोय बोलायला सुद्धा त्रास होतोय अगोदर बघतो माझं ह्याने काय काय तोडलंय त्याच्यानंतर ठरवतो काय करायचं